नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आता इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आईची मेथीची भाजी कशी पद्धतीने आई करणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे कढईत आईने आधी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्याच्यात हे बटाटे चिरून त्याच्यामध्ये असे परतून घेणार आहे. काय करणार आहे आई?
परतून घेते. हां.
परतून घेणार आहेत का? हां हां हां.
हो. आणि ते बाजूला काढून मग पुन्हा फोडणी द्यायची.
बाजूला काढून आणि आईच्या हातची आपल्याला मेथी बटाटा भाजी करायची आहे. हे बघा, ही मेथीची भाजी धुतली गेलेली आहे आणि इथे बटाटे आपले परतून झालेले आहे. परतून घेणार आहोत आपण हे तेलामध्ये. एका बाजूला इथे आईने शेवग्याची भाजी केलेली आहे, शेवग्याची आमटी, आणि त्याच्यात आमच्याकडे जे येसूर पीठ असतं त्याचं आळण टाकलेलं आहे घट्टपणा येण्यासाठी. तर आता इथे बटाटे ते आपण परतलेले बटाटे थोडं तेलामध्ये जे परतून घेतलेले आहेत, म्हणजे आईचं म्हणणं आहे की शिजून जाता का गं इथे तेलामध्ये?
हो हो. लवकर शिजतात ना ते.
हां, लवकर शिजतात. हां, आणि ते थोडे बटाटे तेलामध्ये परतून घेतलेले आहेत आणि परत थोडंसं तेल टाकलेलं आहे आपण इथे. आणि हे बघा, हे बटाटे असे छान परतले गेलेले आहे. त्याची साल नाही काढली. साल का बरं नाही काढली आई?
राहू दे, चांगले असते थोडंसं.
हो का?
हा.
इथे जिरं टाकलेलं आहे, नंतर लसूण टाकलेला आहे,
आजीला पण युट्यूबचे व्हिडिओ.
मिरची टाकून घेणार आहोत. हे बघा, याच्यात मिरची छान अशी परतून घेणार आहोत. मिरची छान अशी थोडीशी करपली गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता ही मेथीची भाजी टाकणार आहोत आपण. आणि त्याच्यात मेथी अशी परतून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकणार आहोत कारण ती पटकन शिजून जाणार आहे. तर मीठ टाकलं आहे आईने. जाड मिरची टाकली होती काय म्हणून मग तिखट आणि थोडं हळद टाकते का?
हो हो.
हां हां, ती जाड मिरची होती ना आपली, तर ती कमी तिखट होती, त्याच्यामुळे थोडीशी लाल तिखट आणि हळद टाकलेली आहे.
कमी तिखट.
असं परतून थोडंसं तिखट टाकून आणि वरून थोडंसं पाणी शिंपडणार आहे, जास्त काही पाणी टाकणार नाही.
ते उभे कापलेले आहेत, ते बघा असे उभे काप केलेले आहेत आणि किंचित तेलात ते परतून घेतल्यामुळे ते बटाटे आपले हे असे थोडे शिजून गेलेले आहे. खायचे आहे का हे आता?
हो.
हां, बटाटे टाकून घेतले. आपण थोडंच पाणी टाकलेलं आहे, अर्धा ग्लासच पाणी टाकलेलं आहे. आई, ही भाजी अशी बटाट्याची का बरं करता, मेथी बटाटा?
आता मग लहान मुलं मेथी खात नाही किंवा आपल्यालाही कंटाळा येतो, त्यामुळे बटाटा जरा चविष्ट वाटतो आणि मेथीची भाजी त्या बटाट्यांमुळे खाल्ली जाते, त्यामुळे हा बटाटा मेथीची भाजी आवडते सगळ्यांना.
हां. हां.
असं बाकी काही नाही.
आईचं म्हणणं, मेथीची भाजी थोडीशी कडू लागते ना, तर थोडं बटाटा टाकला म्हणजे तिला गोडवा येतो आणि लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. मेथीच्या भाजीतला बटाटा काढून तो खातात, तर त्यांनाही ते पौष्टिक तत्व मिळतं.
काय म्हणू?
आई, आता ह्या मेथीच्या भाजीमध्ये म्हणजे किंवा पालेभाज्यांमध्ये काय काय पोषक तत्व असतात?
त्याच्यामध्ये लोह असतं, B12 असतं.
हां.
पण मग ते पालेभाज्या, पालक असेल, ची डाळ टाकतो तर त्याच्याने आपल्याला डबल फायदा होतो. नुसत्याच पालेभाज्या खाण्यापेक्षा अशा प्रकारचं मिक्स खाल्ल्या तर त्याच्याने आपल्याला म्हणजे लोहतत्व मिळतं. मग आपण आजारी माणसाला अशी मेथीची भाजी, पालक रक्तवाढीसाठी या गोष्टी चांगल्या मिळतात आणि आवडीने खाल्ल्या जातात.
म्हणून आपल्या ह्या पालेभाज्यांमधले आईने काही जे पोषक तत्व आहे ते सांगितलेले आहे. आणि छान अशी
परत होईल.
हे बघा, छान अशी ही बटाट्याची बटाटा मेथी आईची रेसिपी तुम्हाला जर माझ्या आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मेथी बटाटा नक्कीच तुम्हाला ही छान अशी ही पारंपरिक रेसिपी जर आवडली असेल आईच्या हाताची तर लाईक, शेअर, कमेंट.